हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत दहा जानेवारीचा शिवा ह्या मालिकेचा एपिसोड रिव्ह्यू. वस्तीतली काही लोक शिवाच्या घरी मोर्चा घेऊन येतात आणि ओरडत असतात, शिवा बाहेर ये, आधी करून ठेवायचं आणि मग लपून बसायचं. तेवढ्यात बाई आजी, आई आणि दिव्या बाहेर येते आणि बाई आजी विचारते, काय झालंय, का ओरडतायत, बोंबाबोंब कशा पायी करताय आणि काय करून ठेवलं, काय केलं रे माझ्या पोरीनं? तेव्हा वस्तीतला एक माणूस बोलतो, बाई आजी तुम्हाला शिवाची जी पूजा करायची ना ती तिला घरात बसून करा. त्यावर बाई आजी बोलते, ए तुला कोण सांगतंय कौतिक करायला? तेवढ्यात वंदना बोलते, दादा काय झालं मला सांगणार का? तेवढ्यात दिव्या बोलते, ती असते का हो घरात कधी? तेवढ्यात बाई आजी दिव्यावर ओरडते आणि बोलते, ए डुचके तुला विचारलंय कोणी? तेव्हा वस्तीतली एक बाई बोलते की तिने आमचं नुकसान केलं. तेव्हा बाई आजी बोलते, कसलं नुकसान, काय नुकसान केलं आहे तिने? ए मी काही ऐकून घेणार नाही, निघायचं इथून. तेव्हा वंदना बोलते, आई एक मिनटं थांबा ना, काय केलं आहे जरा सांगेल का कोणी तिने? तेव्हा वस्तीतला एक माणूस बोलतो, अहो तिने मारामारी केली, याला उचलून इकडे फेक, त्याला उचलून इकडे फेक. अहो या मारामारीमध्ये आमचं किती नुकसान झालं आहे, ते नुकसान तुम्ही भरून देणार आहे का? त्यावर बाई आजी बोलते, कसलं नुकसान झालं आहे रे तुझं सुकडा बोंबील? त्यावर बाई आजी बोलते, अरे कोणासाठी करते ती, आपल्या वस्तीतल्या पोरींसाठीच केलं ना. त्यावर एक बाई बोलते, तिने काय विडा उचलला आहे का? त्यावर बाई आजी बोलते, विडा उचलला आहे का काय म्हणजे? त्यावर एक माणूस बोलतो, अहो करायचीच मारामारी तर वस्तीत कर वस्तीत कशाला करायची, बाहेर कुठेतरी मैदानात करायची. अहो अजय देवगणचे फायटिंगचे सिनेमे बघून तशीच फायटिंग करायला बघते ही शिवा. त्यावर बाई आजी बोलते त्यावर बाई आजी बोलते अरे मेल्यांनो, तुम्ही जर मैदानात उतरून जर वाचवलं ना तर माझी पोर कशाला करेल त्या मारामाऱ्या? मैदानात काय करायचे, आपल्या वस्तीतल्या पोरींची कळ काढली की नाही त्या पोरांनी? त्यावर वस्तीतली एक बाई बोलते, ते काही आम्हाला माहीत नाही, आम्हाला आमची भरपाई पाहिजे. त्यावर ते सगळे बोलतात की आम्हाला आमची नुकसान भरपाई पाहिजे, आम्ही त्याच्याशिवाय जाणार नाही. त्यावर बाई आजी बोलते, देत नाही जा, काय करायचं ते करून घ्या. त्यावर वंदना बोलते, आई जरा थांबा थांबा तुम्ही, मी तुम्हाला पैसे देते. त्यावर आज बाई आजी बोलते, ए वंदे, कैलासने काय झाड लावलं आहे काय तू यांना पैसे देतेस ते? त्यावर दिव्या बोलते, मला पटलं आहे आईचं, शेवटी नुकसान लोकांचंच होतं ना. त्यावर बाई आजी बोलते, तुला कोणी विचारलं आहे काय गं, ए या लोकांसाठीच करते ना ती. तेवढ्यात वस्तीतली एक बाई बोलते, हां मग तेव्हा आम्ही शिवाचं कौतुक करतोच ना. तेवढ्यात शिवा येते, काय झालं, कसलं पैसे? तेव्हा बाई आजी सांगते, शिवा मी सांगते, अगं तू त्या दिवशी त्या गुंडांबरोबर मारामारी केलीस ना आणि म्हणतात आमचं नुकसान झालं आहे म्हणून त्या आमचे पैसे द्या. त्यावर शिवा बोलते, नाही पण नुकसान नाही झालं आहे असं नाही म्हणणार मी आजी, नुकसान नाही झालं आहे आणि पैसे मी देईल पण तुम्हाला, प्रॉब्लेम तो नाही आहे, पण तुम्ही ज्या हिमतीने ते पैसे मागायला आलात ना त्याच हिमतीने त्या मुलींची छेड काढत होते तेव्हा आला असतात ना तर एवढं काही झालंच नसतं ना. आता बोला ना, आता का गप्प आहेत? तुमच्या मुलीची छेड काढायची वाट बघतायत का? आता का गप्प झालात? तेवढ्यात बाई आजी बोलते, आता बोला ना, माना का खाली घातल्यात?
त्यामुळे वन तेवढ्यात वंदना आतमधून येते आणि बोलते, हे घ्या तुमचे पैसे आणि कमी असतील तर मी देते तुम्हाला. तेवढ्यात शिवा बोलते, आई जरा थांब, नुकसान ना गुंडांमुळे झालंय, गुंडांकडनं पैसे घेऊन मी देईल पण पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही ज्या हिमतीने इथे आलायत ना त्याच हिमतीने त्या गुंडांच्या सामोरे जायचं. नाही तुम्ही बसा शांत, पण उद्या उठून जर ते वस्तीतल्या माझ्या बहिणींची कोणी छेड काढायला आलं ना तर हिवा ही शिवा शांत नाही बसणार. आणि शिवा हात जोडून बोलते, या तुम्ही आता. त्यावर बाई आजी पण बोलते, निघा, आणि सगळे निघून जातात तिथून. तेव्हा शिवा घरात जायला लागते. तेवढ्यात आई तिला आवाज देते, शिवानी हे लोकं मुकाट्याने निघून गेले याचा अर्थ असा नाही की तू बरोबर वागतेस ते. तू जे वागतेस ना ते चुकीचं वागते. आज लोक दारात आले आपल्याशी भांडायला. काय चाललंय गं तुझं? का आलीस तू इथे? का आलीस ते घर सोडून? तेवढ्यात दिव्या बोलते, सोडून नाही, हकललंय तिला. तेवढ्यात बाई आजी बोलते, तरी म्हणलं चिचुंद्री कशी मध्ये बोलली नाही. बाई आजी बोलते, तुला विचारलं आणि शिवा करते जे काही ह्या लोकांसाठीच करते ना. त्यावर वंदना बोलते, काय चुकीचं बोलली ती? तेव्हा शिवा बोलते, पण आई अगं. त्यावर वंदना बोलते, शिवानी तू काही बोलू नकोस. तू ते घर सोडून इथे आली म्हणजे याचा अर्थ असा नाही की तू इथे येऊन वाटेल ते करशील. आपल्या दारात पोलीस आले, हे लोक आले भांडायला, हे सगळं शिवानी थांबव हं, नाहीतर मला काही मोठा पाऊल उचलावा लागेल. हे बोलून वंदना रागात निघून जाते. तेव्हा बाईआजी शिवाला हात करून शांत राहा असे करते. इकडे ऑफिसमध्ये आशू विचार करत त्याच्याच विचारात गुंतलेला असतो. तेवढ्यात नेहा त्याला विचारते, काय होतंय आशू? तेवढ्यात आशू बोलतो, काही नाही. तेवढ्यात नेहा बोलते, चेहऱ्यावरचं लपवता येत नाही तुम्हाला, माहीत नाही का? तू काय कालच्या बोर्ड मीटिंगचा विचार करतोयस? आशू जाऊ दे ना, जे झालंय ते झालं, आता पुढे कामही सुरू झालंय आता. त्यावर आशू बोलतो, हो जे झालंय ते झालं आता. शिवा जे काही बोर्ड मीटिंगमध्ये बोलली ते बोलून झालंय. तिचा राग तिने व्यक्त केलाय तो करून झालाय. त्याला मी रिॲक्ट होणार नाही आणि तिला बढावाही देणार नाही आहे. हा चॅप्टर मला इथेच क्लोज करायचा आहे, सो झालं. त्यावर नेहा बोलते, पण मग तू डिस्टर्ब का आहेस? कामावर लक्ष लागत नाही तुझं. त्यावर आशू बोलतो, मी ना आपल्याबद्दल विचार करतोय. त्यावर नेहा बोलते, आपल्याबद्दल म्हणजे? म्हणजे तू लग्नाला? त्यावर आशू बोलतो, नाही असं नाही, लहानपणी आपण दोघं मित्र होतो, लहानपणी आपण एकमेकांना ओळखायचो, म्हणजे तेवढं नाही, पण आता भेटलो, चांगली ओळख झाली, काम करायला लागलो, मग आपलं पटायला पटायला पटायलाही लागलं आणि तू त्यात लग्नाला होकारही दिलास, मग आपली जी काही मैत्री ती या सगळ्यामुळे. त्यावर नेहा बोलते, असं काही नाही आहे अरे आशू. त्यावर आशू बोलतो, नाही असंच आहे, आपल्या मैत्रीवर फरक पडणार ना गं यामुळे. नाही मला एक गोष्ट कळत नाही, असं काय झालं की तू लगेच लग्नाला होकार दिलास?
त्यावर नेहा मनातल्या मनात बोलत असते, तुला कसं सांगू आशू, मी हे सगळं मला याच्यातलं काहीच वाटत नाही. मी हे सगळं शिवाने सांगितलं म्हणून करते आणि त्याही त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुम्ही दोघं एकत्र याल म्हणून करते. आणि आशू बोलतो, आणि तुला इतकं सहज माझ्याबद्दल वाटणं हे शक्य नाही आहे. त्यावर नेहा बोलते, एक्झॅक्टली, मलाही हेच म्हणायचं आहे. तुला मी आधीच सांगितलं आशू, आपण दोघं चांगले मित्र आहोत आणि आपण एकत्रही राहतोय म्हणून मी हो म्हणाले. अरे तूही तसाच विचार कर, तुलाही तेच वाटेल. त्यावर आशू म्हणतो, अगं नेहा हे सगळं इतकं सोपं नसतं. शिवाच्या प्रेमात पडताना सुद्धा मला इतकं काही. आणि आशू शांत बसतो. त्यावर नेहा म्हणते, काय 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 बोललास तू? त्यावर आशू बोलतो, नाही काही नाही. त्यावर नेहा बोलते, नाही आता तू काहीतरी बोललास, तू आत्ता काहीतरी म्हणत होतास. त्यावर आशू बोलतो, नाही गं जाऊ दे काही नाही. त्यावर नेहा बोलते, जाऊ दे कसं काय आशू, सांग ना, तू मला सगळं सांगू शकतोस, तसंही आपलं लग्न होणार नाही आहे, तसंही आपलं लग्न झा आपलं लग्न झालं नाही आहे अजून, मनात काही ठेवू नकोस, सांग. मला इतकंच म्हणायचं आहे बघ, शिवाच्या प्रेमात म्हणजे शिवाला मी भेटलो तेव्हा आमचं खूप मोठं भांडण झालं. त्यानंतर हळूहळू मैत्री झाली, मग आमची हळूहळू मैत्री झाली, आम्ही एकमेकांना भेटायला लागलो आणि त्यानंतर काही कारणामुळे आमचं लग्न झालं. त्यानंतर काय झालं, नंतर मला ती हळूहळू आवडायला लागली. म्हणजे कुठलीही मैत्री असो, प्रेम असो, थोडा वेळ लागतोच ना. म्हणजे एखादं रोपटं लावल्यासारखंच आहे ना. एखादं रोपटं पहिले आपण बी पेरतो, त्याला खत पाणी घालतो, मग नंतर सूर्यप्रकाश, मग हळूहळू रोपटं होतं, रोपट्याचं झाड होतं, मग त्याला फळं लागतात. तसंच आहे प्रेमाचंसुद्धा, प्रेम व्हायलासुद्धा वेळ लागतो ना. त्यावर नेहा रिॲक्ट होते, करेक्ट, तू बरोबर म्हणतोयस, मग आपण बी पेरलाय असं समज, मग आपण बी पेरलाय असं समज. त्यावर आशू बोलतो, नेहा तुला कळत नाही मी काय म्हणतोय ते, मला आपली मैत्री महत्त्वाची आहे. त्यावर नेहा मनात बोलते, मैत्रीसाठीच मला हे करायचं आहे. आशू तू शिवाचा अजून विचार करतोयस हे तरी कळलं यातून. इकडे कीर्ती आणि सुहास कुठेतरी जात असतात. तेवढ्यात गाडी बंद पडते. तेव्हा कीर्ती बोलते, काय झालं? तेवढ्यात सुहास बाहेर उतरून बघतो तर गाडीचा टायर पंक्चर झालेला असतो. तेव्हा सुहास कीर्तीला सांगतो, टायर पंक्चर झालाय. तेव्हा कीर्ती ओरडते, तुला बघून नाही आणता आली का गाडी? त्यावर सुहास बोलतो, आता इथपर्यंत गाडी आली ना. तेव्हा कीर्ती अरे यार करून बाहेर उतरते आणि बोलते, आता काय करायचं? त्यावर सुहास बोलतो, आता काय करायचं म्हणजे काय, कोणीतरी मस्ती केली आपल्यासोबत. त्यावर कीर्ती बोलते, म्हणजे? अगं आपल्या गाडीचा टायर पंक्चर व्हावं म्हणून कोणीतरी खिळे टाकलेत ते बघ. त्यावर कीर्ती बोलते, असं का केलं असेल कोणी, कोण असेल तो मूर्ख? त्यावर सुहास हसतो आणि बोलतो, तो मूर्ख मला माहिती असता तर मला कळलं असतं नाही. त्यावर कीर्ती बोलते, सुहास माझं ना. तेव्हा तेवढ्यात तिथे तेवढ्यात गाडीच्या दुसऱ्या चाकाची हवा निघायचा आवाज येतो. तेवढ्यात सुहास बोलतो, ए कोण येतो? त्यावर शिवा तिथून उठते आणि बोलते, तो नाही ती.
म्हटलं एका टायरची हवा काढून कसं चालेल म्हणून दुसऱ्या पण का टायरची हवा काढली. त्यावर कीर्ती बोलते, तुझी एवढी हिंमत? त्यावर शिवा बोलते, ए माझी हिंमत कुठे कसली कुठपर्यंत तुम्हाला कॅल्क्युलेशन पण नाही कळणार, कळलं ना? तेव्हा कीर्ती बोलते, आणि तू? त्यावर शिवा बोलते, हां तुम्ही, मी म्हटलं ना तुम्हाला, तुम्ही भारी गोष्ट केली आहे मला माझे कपडे देऊन, असं पॉवर आल्यासारखं वाटतं मला. तेवढ्यात शिवा एक मिनटं बोलून दुसऱ्या चाकांची हवा काढायला निघते आणि एक एक करून सगळ्या चाकांची हवा काढते. तेव्हा कीर्ती बोलते, ए काय करतेस तू? तेव्हा शिवा बोलते, तुम्ही काय केलं, तुम्ही भाऊंचा निरोप घेऊन आलात ना घरी, मी येऊ का? तोच निरोप घेऊन निरोप घेऊन घरी येऊ का? विचारू का भाऊंना खरं आहे की खोटं आहे? शिवा परत गाडीच्या चाकाची हवा काढते आणि बोलते, निघ निघाली हवा सगळ्यांची. तेव्हा सुहास बोलतो, शिवा तू? त्यावर शिवा बोलते, ए तू चूप बस. तेव्हा शिवा बोलते, तुम्हाला आधीच मी सांगितलं आहे माझ्या नादी लागायचं नाही, मी जर तुमच्या नादी लागली तर आ मी जर तुमच्या आडवी आली ना तर तुम्हाला मागात पडेल हां, आणि मी काही राडा नको म्हणून गप्प बसते. तुम्हाला शेवटचं सांगते, यापुढे जर असं काही केलं ना तर तुम्हा दोघांची घरी येऊन हवा काढेल हं, लक्षात ठेवा. आणि शिवा तिथून निघून जाते. कीर्ती आणि सुहास शिवाकडे बघतच राहतात. इकडे कीर्ती आणि सुहास किचन बाहेर उभे राहतात. तेवढ्यात उर्मिला काकू येते आणि शि आणि कीर्ती बोलते, काकू तुला काही मदत करायची? त्यावर उर्मिला काकू बोलते, झालं आहे सगळं, आणि निघून जाते आणि विचारते असते, कुठे गेलेत सगळे, जेवायची वेळ झाली आहे. आणि आवाज देत असते, अहो संपदा. तेवढ्यात तेवढ्यात सीताई बाहेर येतात. अगं ओरडतेस कशाला, स्वतःला त्रास करून का घेतेस? त्यावर उर्मिला बोलते, हो पण मी सांगायला गेलं तर कोणी ऐकणार आहे का, आपण फक्त ओरडायचं, ज्याला जे हवं आहे ते कळणार. त्यावर सीताई बोलते, कळतंय हं तुला काय म्हणायचं आहे. तेवढ्यात भाऊ येतात. उर्मिला बोलते, भाऊ बरं झालं तुम्ही आलात, मी जेवायला घेते हं. त्यावर भाऊ बोलतात, एक मिनिट हं, जेवणाच्या आधी मला तुमच्या सर्वांसोबत एक गोष्ट बोलायची आहे. जेवणाच्या आधी तो टेबलवर लग्नाचा विषय काढू नका. तुम्हाला माहिती आहे ते काही मला पटलेलं नाही आहे, त्यामुळे पुन्हा पुन्हा तो लग्नाचा विषय काढून वातावरण बिघडवू नका. त्यावर सीताई बोलते, ठीक आहे, नाही काढत लग्नाचा विषय, पण मला एक सांगा, आशूने या लग्नाला होकार दि होकार दिला तर काय कराल तुम्ही? त्यावर संपदा बोलते, काकू तुला जर एवढा कॉन्फिडन्स असेल ना तर आम्हाला सगळ्यांना पण कॉन्फिडन्स आहे की डंबो लग्नाला होकार देणार नाही. त्यावर उर्मिला बोलते, संपदा तू शांत बस, तू लहान आहे अजून. तेवढे सीताई बोलते, ठीक आहे गं, ठीक आहे, जर आशूने लग्नाला होकार दिला तर तुम्ही सगळे या लग्नाच्या तयारीमध्ये सहभागी होणार, ठीक आहे ना? काय उर्मिला, जर ते दोघंच या लग्नाला तयार असतील तरी तुम्ही हरकत घेणार आहे का? ठरलं तर मग जर आशूने या लग्नाला होकार दिला तर तुम्ही सगळे या लग्नाच्या तयारीत सहभागी व्हाल.
चला जेवायला जाऊया म्हणून सीताई सगळ्यांना जेवायला बोलवून जा घेते. इकडे गॅरेजमध्ये नेहा आणि शिवा एकमेकांशी गप्पा मारत असतात. तेव्हा शिवा बोलते, एवढं एवढं बोलला आशू माझ्याबद्दल? त्यावर नेहा बोलते, हो अगं, तो तुझ्या प्रेमात कसा पडला, कशी तू त्याला आवडायला लागली ते सगळं खूप छान सांगत होता आणि मला ना आता खात्री पडली की त्याच्या मनात ना तुझ्याबद्दल खूप प्रेम आहे हं. त्यावर शिवा बोलते, हे मला माहीत होतं आधीपासून. त्यावर नेहा बोलते, हो पण एक प्रॉब्लेम आहे हं. त्यावर शिवा बोलते, काय? आशू नाराज आहे तुझ्यावर, त्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. त्यावर शिवा बोलते, होईल गं, सगळं होईल. त्यावर नेहा बोलते, हे असं म्हणून फायदा नाही हं, इथे माझ्या घरचे आणि आशूचे घरचे लग्नाची तारीख काढायला लागलेत आणि आपल्याला काहीही करून आशूचं मन वळवायला पाहिजे. तेव्हा शिवा हसते आणि बोलते, माझ्याकडे एक भारी आयडिया आहे. त्यावर नेहा पण बोलते, माझ्याकडे पण एक आयडिया आहे. त्यावर शिवा बोलते, काय? त्यावर नेहा बोलते, नाही तुझी माझी नको, तुझी आयडिया, कारण तुझी आयडिया ना लवकर वर्कआउट होते. आणि शिवा तिचा सगळा प्लॅन नेहाला सांगते आणि त्या दोघी हसत असतात एकमेकांकडे बघून आणि त्यांना खूप आनंद होतो. इकडे गॅरेजमध्ये सगळी पाना गँग हिशोब करत असते आणि एकमेकांशी वादावाद घालत असते मजाकमध्ये. तेवढ्यात शिवा तिथे येते. तेव्हा तेव्हा तिला विचारतात सगळे, शिवा तू आत्ता एवढ्या लेट? त्यावर शिवा बोलते, काय म्हणजे मी काय इथे यायला नको, मी जाऊ का? त्यावर स्टेपनी बोलते, नाही ना शिवा, थांब ना. त्यावर शिवा बोलते, तुमच्या तर. त्यावर डिप्पर बोलतो, शिवा काही मॅटर झाला आहे का? तेव्हा शिवा बोलते, नाही मॅटर असा काही नाही, मला बोलायचं आहे जरा तुमच्याशी. तेव्हा सगळे बोलतात, बोल ना. तेव्हा शिवा म्हणते, तुम्हाला पाहिजे ना पाहिजे ना मी आणि आशू एकत्र आलेलं? तेव्हा सगळे शिवाला बोलतात, बस का. त्यावर बॅटरी बोलतो, तू फक्त आम्हाला सांग, तुझ्यासाठी आम्ही काय पण करायला तयार आहोत. तेव्हा शिवा बोलते, ठीक आहे तर मग मी सांगते ते ऐका आणि सगळ्यांना इकडे या असं म्हणून सगळ्यांना जवळ करून काहीतरी त्यांचा प्लॅन ती सगळ्यांना सांगत असते. तेव्हा सगळे बोलतात डन डन डन. त्यावर स्टेपनी पण बोलतो, शिवा तेरे लिए कुछ भी, तू फक्त सांग तू. त्यावर बॅटरी बोलतो, तू जे सांगितलंयस ना ते परफेक्ट करतो. तेव्हा डिप्पर बोलतो, भाई आम्हाला फक्त तू आणि आशू असे एकत्र आलेले पाहिजेत. त्यावर सगळी पाना गँग आता काय करायचं म्हणून सगळे प्लॅनवर चर्चा करायला लागतात. इकडे नेहाची आई आणि सीताई गुरुजींना या महिन्यात मुहूर्त आहे का विचारत असतात आणि मुलीचं लग्न याच महिन्यात करावं लागेल असं बोलला होतो बोलला होतात तुम्ही म्हणून विचारतात. तेव्हा गुरुजी बोलतात, बघा ताई, या म या या महिन्यात फक्त एकादशीचा मु मुहूर्त चांगला दाखवतो आहे. तेवढ्यात कीर्ती बोलते, एकादशीचा म्हणजे दोन आठवड्यातच. तेव्हा नेहाची आई बोलते, गुरुजी महिन्याचा शेवटला मुहूर्त असेल तरी चालेल, म्हणजे तयारीला थोडा वेळ लागेल ना.
त्यावर गुरुजी बोलतात, ह्या महिन्यात नाही झालं ना मग एकदम मार्च महिन्यातच मुहूर्त आहेत हां. तेव्हा सीताई बोलते, सुजाता अगं तू काळजी कशाला करतेस, आपण सगळं एकत्र मिळून करूयात ना. हे बघ आशू जसा माझा मुलगा आहे ना तशी नेहाही आमचीच आहे, बघ चांगला मुहूर्त नको घालवायला. तेव्हा कीर्ती पण बोलते, बरोबर आहे आईचं मावशी. आणि गुरुजींना बोलते, गुरुजी ही तारीख काढून ठेवा आमच्याशी आणि ह्या तारखेला दुसरं कुठलंही लग्न घेऊ नका हां. आणि गुरुजी बोलतात, ठीक आहे चालेल, मी जी लग्नासाठी साहित्य लागतात ना ती यादी पाठवतो आणि तेवढी तुम्ही आणून ठेवा. आणि गुरुजी येतो म्हणून निघून जाता. तेव्हा शी सीताई बोलते, एकादशीचा मुहूर्त आता. सीताई सुजाताकडे बघते आणि बोलते, सुजाता अगं काय झालं? तेव्हा नेहाची आई बोलते, अगं नेहाला एकटीने वाढवलं ना मी, म्हणून सगळे डो डो सगळे दिवस डोळ्यासमोर आले आणि हे सोडून गेल्यावर माझं काय झालं मलाच माहिती आहे. त्यावर सीताई बोलते, सुजाता आता जे झालं ते झालं, आता चांगलं होतं आहे ना, मग मागचं सगळं विसरायचं आणि हा कंबर छान कसायची कामांसाठी. तेव्हा सुजाता बोलते, सगळं व्यवस्थित होईल ना गं? तेव्हा सीताई बोलते, मी समजू शकते, मुलीचं लग्न म्हणजे होईल व्यवस्थित. तेव्हा कीर्ती पण बोलते, मावशी तू नको काळजी करूस, नेहा कोणाच्या तरी परक्याच्या घरी नाही चालली आहे, आपल्याच घरी येते ना, आणि तू नको टेन्शन घेऊ, आम्ही आहेत ना, आणि आम्ही आहोत म्हणजे मी आहे ना. तेव्हा सीताई बोलते, चला खूप कामं आहेत. तेव्हा कीर्ती बोलते, हो अगं पत्रिकेची डि डिझाईन मी तुला पाठवते आई, आणि तू पटकन ते बघायला घे, किती कामं आहेत अजून. त्यावर सीताई बोलते, तेव्हा सीताई पण बोलते, चला आता बस्ता बांधायला घ्या. आणि तिथेच एपिसोड संपतो.